लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत नागपूर येथील एक काकू आहेत, ज्यांनी त्या काळामध्ये प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. काकू जय गुरु.
जय
जय गुरु,
जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
श्रीमती चंद्रकला शामरावजी बन्नगरे.
बन्नगरे.
हो.
तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांच्या दर्शनाचा त्या काळात ध्यास कसा लागला हे सांगा.
ध्यास माझे बाबा येत होते दर्शनाला.
बरं.
मी शाळेत जात असताना 8व्या वर्गात होती मी, तेव्हा आम्ही आलो होतो इथे दर्शनाला.
हो. बरं.
तर लहानुजी बाबांना मी हे मागितलं की मला चांगली सद्बुद्धी द्यावा.
हो.
तर माझं असं दिमागात असं लहानुजी महाराजांनी हे कसं टाकतात ज्ञान, तसं झालं.
हो. हो.
आणि नंतर आमच्या इथं संचयनीत होते, संचयनीत जयश्रीचे बाबा.
बरं. हो.
तर आमच्याकडे खूप संपत्ती होती.
बरं.
जीप नेहमी यायचे जयश्रीचे बाबा, आम्ही नेहमी दर्शनाला यायचो जीप घेऊन.
हो. हो हो.
तेव्हा तेव्हा पाहिलं त्यांना.
हो.
आणि जयश्रीच्या बाबाला मानसिक टेन्शन होतं म्हणते, मला माहीत नाही, पण ते आले तेव्हा 3 काड्या मारल्या म्हणते बाबांनी, तर ते दुरुस्त झाले.
बरं. हो.
आणि आमच्या इथं भरपूर काही देवांनी दिलं, खूप आम्हाला आशीर्वाद आहे यांचा.
अच्छा.
तर आम्ही हो खूप खूप खूप.
असा एक साक्षात्कार घडला. असं काय?
आणि अजून जयश्री बाबा ह्या 14 एप्रिललाच
14 फेब्रुवारी.
14 फेब्रुवारीलाच गेले. आम्ही दरवर्षी येतो आम्ही.
अच्छा.
तर आता ते नव्हते तर म्हणून चालू.
अच्छा. हो हो. तर तुम्ही आता या पुण्यतिथी महोत्सवाकरता आल्या.
हो.
हो, आम्ही आत्ताच
कधी आले तुम्ही?
आजच
आजच आल्या.
थोडा वेळ झाला तर
9ला निघालो आम्ही नागपूरहून.
अच्छा.
नागपूरला राहतो आम्ही.
तुम्हाला आज माहीत होतं की बाबा पुण्यतिथीचा दुसरा
हो, आम्हाला माहीत
पुण्यतिथी आहे.
दिवस आहे म्हणून?
मी दरवर्षीच येते ना.
अच्छा. दुसरा दिवस आहे बा, गोतांबीलचा दिवस आहे.
हो, दुसरा दिवस आहे म्हणून. हो,
अच्छा. या दिवशी बरोबर येता तुम्ही?
आणि आमच्या पोथी पण
बरोबर येतो.
असं का?
वाचतो आम्ही. आमच्याकडे पोथी आहे त्यांची,
पोथी आम्ही
हो काय?
लहानुजी महाराजांची.
सोमवारला पोथी वाचतो.
हो. पारायण करत असता?
हो, पारायण कर
असं काय? म्हणजे दरवर्षी न चुकता तुम्ही येताच येता.
आम्ही दरवर्षी.
दरवर्षी.
बरं. तुम्ही काय करता स्वतः?
या
मी चैतन्य टेक्नो स्कूलमध्ये शिक्षिका आहे.
अच्छा. हो. नागपूरला.
नागपूर पलोटीजवळ.
बरं. हो. आणि तुमचे बाबा काय करत होते?
बाबा माझे इन्शुरन्समध्ये संचयनी सेव्हिंग
एम्प्रेस
अच्छा.
इन्शुरन्स कंपनी त्यात.
त्याच्यामध्ये काम करत होते त्यावेळेस. असं.
तर काकू, तुम्ही थोडक्यात का होईना जो प्रसंग सांगितला, छोटासा प्रसंग होता तुमच्या आयुष्यात घडलेला, परंतु बाबांची जी मर्जी तुमच्या कुटुंबावर घडली तर आणि भक्तीचा मार्ग तुम्हाला गवसला, बाबांनी तुम्हाला तो भक्ती मार्ग दाखवला आणि तो तुम्ही अतिशय सुंदररित्या थोडक्यात का होईना वर्णन केला, याकरता मी तुमचा आभारी आहो.
हो. हो हो. हो हो, घडलेला. हा हो हो. हो हो. हो हो. हो हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
धन्यवाद.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय लहानुजी बाबा. की.